नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका आणि आजचा जो विषय आहे चालू घडामोडी. डिसेंबरमध्ये जे काही चालू घडामोडी आहे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेले आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे देवेंद्र फडणवीस यांची नियुक्ती झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार यांनी कितव्यांदा शपथ घेतलेली आहे? महाराष्ट्र राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार यांनी कितव्यांदा शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सहाव्यांदा अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी कितव्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? देवेंद्र फडणवीस यांनी कितव्यांदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे कितवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकवीसवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बॅनरिया यांनी राजीनामा दिलेला आहे? कोणत्या देशाचे पंतप्रधान मिशेल बार्नियर यांनी राजीनामा दिलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे फ्रान्स हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, कोणत्या राज्याच्या सरकारने गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे? कोणत्या राज्याच्या सरकारने गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे आसाम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, कोणत्या देशाने सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशियाई चषक पटकावलेला आहे? कोणत्या देशाने सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशिया चषक पटकावलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे भारत देशाने तिसऱ्यांदा हॉकी ज्युनियर हॉकी आशिया चषक म्हणजे पटकावलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, ज्युनियर सॉरी पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? ज्युनियर म्हणजे पुरुष ज्युनियर हॉकी आशिया कप दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे ओमान या देशामध्ये करण्यात आले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? भारतीय उद्योग परिसंघ शिखर संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, जागतिक मृदा दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक मृदा दिन कधी साजरा करण्यात येतो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पाच डिसेंबर या दिवशी जागतिक मृदा दिवस साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, खालपैकी कोणत्या देशात आपत्कालीन मार्शल लॉ लागू करण्यात आला आहे? खालपैकी कोणत्या देशामध्ये आपत्कालीन मार्शल लॉ लागू करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे दक्षिण कोरिया या ठिकाणी आपत्कालीन मार्शल लॉ लागू करण्यात आलेला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, बंगालच्या उपसागरात सध्या कोणते चक्रीवादळ आले आहे? बंगालच्या उपसागरामध्ये सध्या कोणते चक्रीवादळ आलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे फेगल. काय मित्रांनो? फेगल हे बंगालच्या उपसागरामध्ये सध्या चक्रीवादळ आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुल कुलगुरुपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? लक्ष्मीनारायण अभिनय तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे डॉक्टर अतुल नारायण वैद्य यांची लक्ष्मीनारायण अभिनय तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर अतुल नारायण वैद्य यांची निवड करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, देशात नौदल दिन कधी साजरा करण्यात केला जातो? देशामध्ये नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे चार डिसेंबर या दिवशी देशामध्ये नौदल दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे न्यायाधीश विभू बाखूर. काय मित्रांनो? न्यायाधीश विभू बाखूर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, खालपैकी कोणी रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसचे म्हणजे लोकसभेमध्ये सादर केलेले आहे? खालपैकी कोणी सुधारणा विधेयक म्हणजे दोन हजार चोवीसचे लोकसभेमध्ये सादर केलेले आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेमध्ये रेल्वे सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसचे आयोजनमध्ये लोकसभेमध्ये सादर केले आहे. कोणी केले आहे? अश्विनी वैष्णव यांनी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, भारतावरील बाह्य कर्ज किती अब्ज डॉलरवर पोहोचलेले आहे? भारतावरील बाह्य कर्ज किती डॉलर अब्ज डॉलरवर पोहोचलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे सहाशे सत्तेचाळीस अब्ज डॉलर म्हणजे इतके पोहोचलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन दोन हजार चोवीसचे कोठे आयोजन करण्यात येणार आहे? आंतरराष्ट्रीय सम समुद्री संमेलन दोन हजार चोवीसचे कोठे आयोजन करण्यात येणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चेन्नई या ठिकाणी करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, बँकिंग कायदे सुधार दुरुस्ती सुध विधेयक लोकसभेमध्ये कोणी मांडलेले आहे? बँकिंग कायदे दुरुस्ती विधेयक लोकसभेमध्ये कोणी मांडलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे निर्मला सीतारामन यांनी मांडलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, लोकसभेमध्ये मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात एकूण किती सुधारणा प्रस्तावित आहेत? लोकसभेमध्ये मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात एकूण किती सुधारणा प्रस्तावित आहेत? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे एकोणीस सुधारणा हे प्रस्तावित आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, यंदाच्या दोन हजार चोवीस नौदल दिनाच्या संकल्पना खालपैकी कोणती आहे? यंदाच्या दोन हजार चोवीसची नौदल दिनाची संकल्पना खालपैकी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नाविन्य विदेशीकरणाद्वारे सामर्थ्य आणि शक्ती. हे काय दोन हजार चोवीसच्या नौदल दिनाची संकल्पना आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, भारतात कुठे जापानी मेंदू ज्वराचा पहिला रुग्ण आढळला आहे? भारतामध्ये कोठे जापानी मेंदू ज्वराचा पहिला रुग्ण आढळून आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दिल्ली या ठिकाणी आढळून आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, कोणत्या राज्याने अखिल भारतीय डी जी पी आणि पोलीस महानिर महानिरीक्षकांचे संमेलन दोन हजार चोवीसचे आयोजन केलेले आहे? कोणत्या राज्याने अखिल भारतीय डी जी पी आणि पोलीस महानिरीक्षकांचे संमेलन दोन हजार चोवीसचे कोठे आयोजित केलेले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ओडिशा या ठिकाणी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात येणार आहे? इंडियन इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात येणार आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे आसाम राज्यामध्ये करण्यात येणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला आहे? नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे हरियाणा या ठिकाणी नववा आंतरराष्ट्रीय गीता महोत्सव हरियाणा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले पंचवीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार तुम्हाला विचारले जाणारे आणि विचारले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.